श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड या रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत. बघा, मी आज तुम्हाला पालकाची एकदम साधी सिंपल भाजी कशी करायची ते दाखवते. हे बघा, मी हा जो पालक आहे ना हा स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. हा पालक आहे ना जेवढा बारीक चिरता येईल ना तेवढा चिरायचा. नंतर हे बघा, हे मी एकदम छोटे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे आणि हे एक लांब मिरची होती ना साधारण, ती ही लांब कापून घेतली. आणि हे एक छोटं मीडियम आकाराचं टमाटा आहे ना, हे पण मी बारीक कापून घेतलेलं आहे. ही कोथिंबीर कापून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आणि हे जे लसूण आहे ना, लसणाच्या 2-3 4-5 खापा आहे ना, ह्या बारीक कापून घेतल्या. आणि हे आलाचा तुकडा आहे ना, हे पण मी खिसून घेतलेला आहे. हे थोडे शेंगदाणे घेतलेले आहे. हे बघा, हे ताक घेतलेलं आहे मी. या ताकामध्ये आपण पोहे खायचे 2 चमचे डाळीचं पीठ घालून घेऊ. आणि असं मिक्स करून घ्यायचं. याच्या सर्व गुठळ्या ह्या मोडून टाकायच्या. ह्या आधी अशी पूर्वतयारी करून ठेवायची. हे ताक आहे ना, हे जास्त आंबट नको. आपण आता रेसिपीला सुरुवात करू. हे बघा, आपण आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण 2 पळ्या तेल घालू. तेल आपण चांगलं तापू देऊ. बघा, ही पालकाची भाजी आहे ना, ही शरीराला एवढी पौष्टिक असते ना खूप, आणि ही खूप वेगवेगळ्या प्रकारे करता येते. त्यापैकी एक मी हा साधा सिंपल प्रकार तुम्हाला दाखवते तुम्हाला हा प्रकार. आपलं तेल आता छान तापलेलं आहे. त्यामध्ये आपण आधी लसूण घालू आणि केव्हाही फोडणी देताना तेल चांगलं तापू द्यायचं. मोहरी घालायची, जिरं घालायचं, ते चांगलं तळतळू द्यायचं. त्यानंतर शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे चांगले खरपूस भाजू द्यायचे तेलामध्ये. त्यानंतर या मिरच्या घालायच्या. मिरच्या चांगल्या कलसवल्या. आता कांदा घालायचा. कांदा हा या भाजीमध्ये जास्त लालसर होऊ द्यायचा नाही. बघा, कांदा आपला मस्त ट्रान्सपरंट झालेला आहे. आता त्यामध्ये आपण टमाटर चिरलेलं, हे बारीक चिरलेलं टमाटर घालू.
कांदा टमाटा पटकन गळू होण्यासाठी आपण त्यामध्ये थोडं मीठ घालू. मिठाने काय होतं, थोडं गळून जातं पटकन. आणि चांगलं हलवायचं असं, खालीवर भाजी हलवायची. गॅस मंदच ठेवायचा आणि याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. यामध्ये थोडा हिंग घालायचा. हिंग मी नंतरच घालते, कारण तो डायरेक्ट तेलात घातला ना तो जळतो, म्हणून नंतर घालते मी थोडा हिंग. आणि हे आलं खिसलेलं होतं ना, हे आलं घालायचं. आणि या स्टेपला इथे ना भाजी गळू झालेली आहे बघा. आपला हा कांदा टमाटो चांगले गळू झाले तेव्हा ही भाजी घालायची. आपली चिरलेली पालकाची भाजी घालून द्यायची, स्वच्छ धुतलेली असते ना ही छान. ही पटकन गळू होते पालकाची भाजी. ही चांगली अशी खालून वर हलवायची, वरतून झाकण ठेवायचं. बघा आपली भाजी चांगली गळू झालेली आहे. या स्टेपला आल्यानंतर आपण याच्यामध्ये आता पावडर मसाले घालू. हे बघा, आधी हळद घालायची, धने जिऱ्याची पूड घालायची. आपण नेहमी वापरतो ना नॉर्मल तिखट घालायचं. हे थोडंसं कलरसाठी कश्मीरी तिखट घालायचं आणि चांगलं सर्व एकजीव करायचं असं. हे बघा कशी छान भाजी झालेली आहे आपली. कलर पण छान झालेला आहे आणि तेल पण खूप छान सुटलेलं आहे. ही भाजी खायला एवढी छान लागते ना की बस. सारखा सारखं शेंगदाण्याचा गोळा वाटून वाटून तीच तीच भाजी खायची, त्यापेक्षा हा एक वेगळा प्रकार छान आहे करायला. थोडा किंचित गरम मसाला घालायचा, आपण नेहमी वापरतो ना साठवणीचा तो मसाला घालायचा. छान मस्त चारी बाजूनं तेल सुटलेलं आहे, छान भाजी पण गळू झालेला आहे, टमाटर कांदा पण गळू एकजीव झालेला आहे. त्यावेळेस मस्त गरम उकळतं पाणी घालायचं. आपल्याला जेवढी भाजी पाहिजे असेल ना, घरात जेवढे लोक आहेत त्यांच्या अंदाजानं पाणी घालायचं. भाजीला मंद हिच्यावर एक उकळी येऊ द्यायची.
कुठलीही भाजी करताना भाजीमध्ये केव्हाही गरम पाणी घालायचं, गार पाणी कधीच घालायचं नाही. गार पाणी घातल्यानं तेलाचा तरंग असतो ना तो पण नष्ट होतो आणि चवीला पण ती बरोबर लागत नाही, म्हणून केव्हाही गरम पाणी घालायचं. हे बघा, भाजीला छान उकडी आलेली आहे. उकडायला लागली ना, एक उकडी आल्यानंतर मीठ घालायचं. हे बघा, आपल्या भाजीला उकडून आता 5-10 मिनिट झालेले आहे, 5-7 मिनिट झालेले आहे. त्या वेळेला काय करायचं आपण, हे <clears throat> जे ताकामध्ये पीठ मुरवलेलं असतं ना, डाळीचं पीठ एकत्र केलेलं असतं ना, हे असं या भाजीमध्ये असं सोडून द्यायचं उकडत्या भाजीत, म्हणजे भाजीला घट्टपणा येतो त्यामुळे आणि चवीला थोडी आमखर लागते. हा रस्सा असतो ना हा थोडा दाटसर येतो. आणि आता चांगली उकळू द्यायची ही भाजी. जवळ अर्धी उकळली ना भाजी, अर्धी झाली ना तेव्हा ते सोडायचं पीठ ताकामध्ये विसरलेलं. वरतून ही कोथिंबीर टाकायची छान आणि चांगली ही भाजी उकळू द्यायची. अशी सारखी मधून मधून हलवत राहायची त्या भाजीला. हे बघा, आपली ही भाजी बरीच उकळलेली आहे. 13 मिनिट झाले आपल्या भाजीला उकळून. आता आपण गॅस बंद करू. बघा, आपली भाजी आता एक पूर्ण तयार झालेली आहे. बघा किती सुंदर वास येतोय आमखर आणि छान कलर पण छान आलेला आहे. तुम्हाला बघा ही माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि माझे हे असे पुढचे व्हिडिओ सारखे बघत जा तुम्ही.